सुक्या गवारीच्या शेंगा, त्यासाठी तेलामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण छान परतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता गवारीच्या शेंगा टाकल्या तेलामध्ये परतल्या, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता शेंगदाण्याचं कूट आणि चटणी टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि लाल तिखट चटणी. तर मी पाणी टाकलेलं आहे, पाहू शकता, एकदम थोडं टाकलं. थोड्याशा अशा ओल्या शेंगा आवडतात आम्हाला. तर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आपली गवारीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. गवारीची शेंगाची भाजी छान अशी टिफिनसाठी तयार आहे. कधी कधी मी हिरव्या मिरचीची करते, कधी अशी लाल मिरचीची, कधी पातळ भाजी कर बनवते. पण ह्या गावरान शेंगा नसल्यामुळे पातळ भाजी एवढी छान होत नाही, सुकीच भाजी बनवते त्यामुळे. तर ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. ते.